ही आहे AtrangiFamily. प्रत्येक घरात एक नमुना असतोच, पण या घरात सगळेच नमुने आहेत. ही फॅमिली आणि घोळ नेमके हातात हात घालून चालतात, त्यामुळे या फॅमिली सोबत घोळ होण्याचा नेम कधीच चुकत नाही. आता बघूयात इथे काय घोळ घालतायत ते.
हा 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 वा.
आई ग. बाई बाई बाई, खूप दमायला झालं बघा.
हम्म, तरी बरं सामान आम्हीच घेतलंय.
आ
अरे मायला तीनशे सत्तर अंश वळून आलो सुट्टीच्या मजेसाठी आणि येऊन पाहतो तर काय शून्य अंशाची समुद्र सपाटी.
बोलले शिंत्रे बोलले. हम्म, माझ्या भावाने रिसॉर्ट बुक केलाय ना, मग कसा आवडेल? शिंकून शिंकून नाकातले केस नाही का जळतील तुमचे?
भावा, काय मस्त जागा रे व्यायाम करण्यासाठी.
तायडे, तू ना इथेच व्यायाम कर, मला ना आत्ता झोप.
ऊ साबजी, ऊ मॅडम जी, ऊ मॅडम जी, ऊ मॅडम जी.
आधी हात पुढे कर, पुढे कर.
आल्या आल्या बक्षीस मिळते.
मला सांग, यायला इतका वेळ कसा लागला? शाळा किती वाजता भरते तुझी?
आ?
आई, रिसॉर्ट किती वाजता भरतं? रिसॉर्ट किती वाजता उघडतं तुझं?
ऊ मॅडम जी, सुबह को सात बजे शाळा भरते, अब रिसॉर्ट उघडते.
मग गेटवर येण्याआधी काय गणिताची प्रमेय सोडवत होतास?
ओ साबजी, प्रमेय नाही, छपाई करत होतो, छपाई.
हा कुठला नवीन व्यायाम शोधून काढला तू?
आम नाही, वाम मच्छी पाहिजे तर इथेच मिळेल मॅडम जी.
ए भावा, ते सगळं जाऊ दे,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
तू पहिल्यांदा सांग की आमची रूम कुठे आहे?
तिकडे.
माझ्या दृष्टिकोनातून तीनशे सत्तर अंश असं फिरवून गेलं की पाण्यामध्ये आपली रूम आहे.
बरोबर, तिकडेच मिळणार रूम.
अरे रूम नाही रे, रूम रूम.
मॅडम जी, किती बी गदा गदा हलवला तरी रूम तिथेच मिळणार.
गप्प बस. जा, तुझ्या प्रिन्सिपलला बोलवून आण.
हा,
तुझ्या मॅनेजरला बोलवून आण.
ओके मॅडम जी.
काय
मायला
पहचान. एक चिंचपोकळीचा शिंचन, तुला तुझ्या मॅनेजरला बोलवायला सांगितलं होता, फिरून फिरून तूच कसा काय रे आला?
घाटकोपरच्या डोरेमॉन.
आ?
मॅडमजी, मीच वेटर आहे आणि मीच आहे मॅनेजर आणि मीच तो सफाईवाला आहे.
घ्या. आणि लोक म्हणतात महाराष्ट्रात नोकऱ्या नाही. हा, इथे एकच माणूस तीन तीन नोकऱ्या करायला लागला तर नोकऱ्या कुठून मिळणार?
गपग्या.
अरे उगा शून्यामध्ये न फिरता सांगा, खोलीचे दर्शन कधी देता?
तुम्ही सकाळी येता, ओलीचे मासे सकाळी येतात.
अरे तुझ्या कानात काही शाळा भरली आहे का?
नाही नाही मॅडम, मी गोरा, माझा भाऊ काळा.
हे तुझ्या तर आता तू गप्पपणे रूमची चावी दे, नाही तर नेपाळला तुझ्या काळ्या भावाकडे पाठवी.
अगं बाई, इतकी उतावीळ होऊ नकोस, समजून घे, त्याच्या करणाचा प्रॉब्लेम आहे.
हम्म
आ?
अरे भावना समजून घ्या, कानाचा प्रॉब्लेम आहे त्याच्या.
हा.
बेटा कुछ लेते क्यों नहीं?
हम्म तुम देते तो हम लेते.
हे बरं ऐकू आलं तुला. आणि मगापासून आम्ही जे तुझ्या कानात बोलतोय ते काय गिळून टाकलंस?
तुम्ही जरा गप्पच बसा.
हम्म
वर्गातली मुलं हाकता येत नाहीत आणि त्याला काय शिकवायला चाललात? अशा विद्यार्थ्यांना कसं वटणीवर आणायचं ना हे मला चांगलं माहिती. हे बघ, आम्हाला रूम हवी आहे, आमच्या नावाचं बुकिंग आहे. शिंत्रे
अच्छी.
माझ्या भावाने बुकिंग केलेलं आहे.
अच्छी
ती रूम जर शोधून नाही काढलीस ना तर चांगला पट्टीने फोडून काढीन तुला.
चुकलं. मॅडमजी, शिंत्रे नावाची अशी कुठलीही बुकिंग नाही आहे.
ए, असं कसं म्हणतो बुकिंग नाहीये म्हणून? जा जाऊन आधी नीट चेक कर.
हं.
मॅडम, माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे, मी कालच चेक केलं. परत
अरे तुझ्या शरीराची चेकिंग नाही रे, आमचं रूम बुकिंग आहे की नाही ते बघ.
अरे वा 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 वा, छान जमलं तुला.
काय
ये बघ,
ओ बाप, ते तुमच्या पोरीचं कौतुक राहू द्या ना, आधी बुकिंग झालंय की नाही ते तरी बघा.
तू एक काम कर ना, तू बोलण्यासाठी एखादा माणूस ठेव, म्हणजे आमच्या कानाचा त्रास कमी होईल.
काय? बर.
दात काय करतेस? तुझ्या भाषेत त्याला विचार बुकिंग झालंय की नाही ते.
अरे
परत
शिंत्रे नावाचं बुकिंग आहे की नाही ते बघ, चांदोलीच्या चिंचन.
मिस घाटकोपर, तुम्ही किती गदा गदा हलवलं तरी तुमच्या नावाचं इथे बुकिंग नाही आहे.
काटकोनात मारीन तुझ्या बुक्का. नीट चेक कर, नाही तर कोपऱ्यावर घालीन तुझ्या मुक्का.
कोपऱ्यावरचा चहा चांगला मिळतो, तुम्हाला कसं माहिती?
आता जर गृहपाठाची वही दाखवली नाहीस ना तर शाळेत तुझ्या बाबांना बोलावून घेईन.
आठशे.
रजिस्टर जर दाखवलं नाहीस तर तुझ्या मालकाकडे तुझी कंप्लेंट करीन.
हम्म.
मालक आत्ता मालकाला बोलवतो.
येऊ दे मालकाला.
ए, तुका युटर्न मारण्याच्या स्पर्धेत पहिला आलायस की काय?
ओ मॅडमजी, मीच आहे वेटर आणि मीच आहे मॅनेजर आणि ही जागा आमचीच आहे, मीच आहे मालक. काय बोलता बा? <laughs> अ,
काय तूच आहे हॉटेलचा मालक?
अ. हम्म.
आई, मला ह्याच्याशीच लग्न करायचंय.
अ?
काय ग पोरी, एवढ्या लवकर बदलली शिंद्रेंची टोली?
बाबा नाही जमलं.
ते जाऊ दे ग, अगं भावना महत्वाची.
झालं बोलून झालं?
हम्म.
ए तायडे, तू ना याच्याशीच लग्न कर, म्हणजे मला ना इथे झोपायला.
<laughs> हमार आई आम्हाला सांगत होती, काय माहितीये तुम्हाला अप्सरासारखी फगुनिया मिळणार, पण तिच्या मेंदू तिच्या गुडघ्यात असणार, जशा इकडे आहे.
हम्म. हम्म.
गपरे, आलाय मोठा माझ्या मुलीशी लग्न करायला.
आई
सासूमा
थोबाड फोडून टाकीन. आलाय मोठा. आणि मराठीच्या क्लासला ना विज्ञानाचं पुस्तक उघडायचं नसतं कधी. आणि तू तुझ्या तोंडाचा तोबारा बंद कर. आणि तू ग, देवाने दिलाय नुसता सुंदर थोबडा, पण अकलेच्या नावाने बळीचा बोकडा.
वा, <laughs> लग्नानंतर सत्तावीस वर्षांनी जुळलो बोकडा.
काय
झाला तुमच्या यमक जुडवा जुडवी सगळा झाला. आता माझ्या टाइम म्हणजे कशा तुम्ही इथे शोधत आला दर्या किनाऱ्यावरच्या रूम आणि इकडे आल्यावर तुम्हाला मिळाला इकडच्या रूम.
हा.
अरे ग्रूम नाही, ग्रूम ग्रूम.
मतबल
ग्रूम म्हणजे नवरा, ब्रूम म्हणजे झाडू.
अच्छा झाडू काय
बायको, इथे सुद्धा भावना महत्वाची. अरे याचा सुद्धा यमक जुळला म्हणून हा आमच्या परिवाराला जुळला.
या
आग लावा तुमच्या त्या यमकाला.
हा
एक मिनिट,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तू हॉटेलचं नाव काय बोलला?
चंद्रमगन यादव.
आ? अरे तुझं नाव नाही रे, चौकातल्या चिंपांजी. हॉटेलचं नाव, हॉटेलचं.
चुन्याची निवडी, तुम्ही किती बी गदा गदा हलवला तरी नाव तेच राहणार.
हॉटेलचं नाव विचारतीये ना मी.
दर्या किनारा.
या बागाकारात चुकला डाव आणि हॉटेलचा विसरला नाव.
मतबल
म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. हॉटेलचं नाव आहे दर्या बुलारा आणि तू घेऊन आली दर्या किनाराला.
हम्म. हम्म.
हं?
हम्म.
हा?
हम्म.
ओ, वा.
चल दर्या बुलारा दर्या किनारा.
<laughs> नाव लक्षात ठेवा, दर्या किनारा. हा. <laughs>
चला. मी सांगत होतो कुठला बुलारा.
पाहिलं, शब्दांचा आणि ऐकण्याचा थोडासा फरक झाला की असा घोळ होतो. या फॅमिली सोबत मी समजू शकतो, कारण घोळ यांच्या पाचवीलाच पुजलाय. पण तुमच्या आयुष्यात असा काही घोळ होऊ नये म्हणून JabaanSambhalke.